नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुधकर अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई खूप दिवस झाला आरामावर आहे. त्याचबरोबर आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो खूप दिवस आरामावर आहे. तर आपण या दोन्ही नंदीची अपडेट सांगणार आहे की नंदी हे कोण कोणत्या मैदानात पाळताना पाहायला मिळणार आहे. तरी आपण सर्वप्रथम सांगणार आहे की आपला लाडका विठ्ठल ड्रायव्हर भूतकाळ शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा नक्की कोणत्या मैदानात किती तारखेला पाळणार. तर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर यांचा तेजाबाई आता ओपनच्या मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असा फॉर्ममध्ये असलेला तेजा आता आपल्याला तेवीस तारखेला मौजे मायणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान संपन्न होणार आहे मायणी येथे मायणी फाटीवर. आणि याच मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा, त्याचबरोबर चित्तर, चिक्या हे तिन्ही नंदी मित्रांनो या मायणीच्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तरी विठ्ठल नानाच्या या तिन्ही नंदींना मायणीच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासुर. बकासुर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, ट्रॅक्टरच्या मैदानानंतर दोन मैदान झाली, त्यानंतर बकासुर आरामावरच आहे. तर आता नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळेल? तर बकासुर देखील मित्रांनो तेवीस तारखेलाच ओपनच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे ओपनचं मैदान नक्की कुठे आहे? तर मित्रांनो, प्रथमतःच बकासुर खूप दिवसानंतर त्याच्याच भागात मैदान आहे, मुळशी भागात. त्या मुळशी भागातल्या मैदानामध्ये बकासुर तेवीस तारखेला ओपनच्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. हे मैदान मुळशी केसरी म्हणून या मैदानाची ओळख आहे. भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख अकरा हजार, द्वितीय ऐंशी हजार, तृतीय साठ हजार, चतुर्थ पन्नास, पाचवं चाळीस, सहावं तीस, सहावं वीस आणि सातवं पंधरा हजार रुपये अशी मैदानाची बक्षीस रचना असून या मैदानाचे आयोजक संजय आबा आंग्रे पैलवान, अमितदादा पोवळे हे आयोजक असून यांनी भव्यदिव्य असं मैदान भरवलेलं आहे मित्रांनो. आणि या मैदानासाठी आपला लाडका बारा मिनिटे केसरी बकासुर शंभर टक्के आपल्याला याच मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. एका चांगल्या आणि टॉपची ए वन जोडी ह्या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी बकासूरला या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि नक्कीच बकासूर गुलालासाठी पात्र ठरेल अशी आपण आशा धरूया. धन्यवाद.